बाळू शेठ नमस्कार.
राम राम.
काय म्हणताय, कसा आहे बाजार?
लय वा मजात आहे. चांगला आहे ना आशीर्वादाने तुमच्या.
टाईट आहे का?
हा, तुमच्या आशीर्वादाने.
बरं, मी काय केलं माहिती का, आज बऱ्याच लोकांचं बाजार झाला नाही, त्यामुळे नुकसान झालंय बऱ्याच लोकांचं. काय त्याच्यामुळे मी काय केलंय, मी माझ्या वैयक्तिक हजार रुपये, तुझे हजार, हे जे हजार आणि ते जे हजार, असे चार हजार रुपये गोळा करून गरीबाला मदत करणार आहे.
देईन तुझे हजार मग.
माझ्याकडे आहेत ना माझ्या खिशात.
हा, मग दे ना मग, माझे माझ्याजवळ आहेत ना.
तुझे हजार दी, हे जे हजार आणि ते जे हजार, असे चार हजार मी आपण एखाद्या गरीबाला देऊ. माझं असं
मग एक काम कर ना, मी गरीबच आहे, मला द्या ना चार हजार. हे बघ ना हे माल.
कोण गरीब आहे? एवढा मोठा माल लावणारा माणूस गरीब असतोय? चार माणसं हाताखाली तुझ्या, हो ना, चार जण हाताखाली त्याच्या, ह्यो गरीब आहे.
अरे एवढा
अरे बेटा, देवाला तरी घाबर, तसं नको करू येड्यावानी. घे.
आणि गरीबाला चार हजार द्यायचे, गरीबाला चार हजार द्यायचे.
आ हे काय वाटायला लागलं मी आता,
अरे मी गरीबच आहे ना, मला द्या ना चार हजार.
ह्यो गरीब आहे काय? आणि तू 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 गरीब आणि हे बी गरीब. अरे सगळ्यात मोठा गरीब मी आहे रे इथं.
हा
पण मी कवा स्वतःला गरीब म्हणलं नाही.
हा.
बरं दी हे अं, शेव दे ना थोडी, उगा थोडी दी. अरे बस झाली, बस झाली, बस झाली. उगा टेस्टिंगला पाहिजे, टेस्टिंगला पाहिजे.
अब तू दररोज बाजारी टेस्टिंग तरी अशी कशी करतो?
बस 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 बस, टेस्टिंगला पाहिजे. भजे टाक ना थोडे दोन चार, टेस्टिंग बघून कशी ती. अरे बस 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 बस,
का हो?
आ थोडं थोडे देऊ का? तर हे आमचा मित्र आहे बाळू, ह्याचं बाजारामध्ये दुकान असतंय आणि ह्याच्या दुकानात तुम्ही बी भजे जिलाबी हे घेऊ शकता. का तर हे भारी माणूस आहे, माझ्याकडून पैसेच घेत नाही बिचारा. पण काय काय किती झाले पैसे
पावसाने लय नुकसान झाले.
आज? काय ह्याचे किती झाले पैसे?
असं म्हणलं त्याचे नाही पैसे घेत कुणी.
हा बघितलं का मित्रांनो, हे असं दिलदार माणूस आहे. तुम्ही बी ह्याच्यापाशी येत जा, हे तुम्हाला दोन चार रुपयांनी कमी देईन. भजे जिलाबी बाजारामध्ये आले की ह्याचं दुकान आहे बघा, हे जनावर दवाखाना, तिथून सरळ आलं.
माझे घेत नाही म्हणजे तुमचे घेणार आहे म्हणा ते.
आ
माझे घेत नाही पण तुमचे घेन ना बाजार.
नाही ना, त्यांचे नाही घेतल्या मग तुला बसावं लागेल तिथं बाजारात.
हा हो, तेच म्हणलं मी.
हो हो, कसा पाऊस चांगला झाला का आज?
हा, लय नंबर एक.
चला Okay okay.